महाराष्ट्र टीव्ही नमस्कार मी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आणि आज मी आलेली आहे तुळजापूरमध्ये तुळजापूर नगरीमध्ये देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि लग्नाची पत्रिका ठेवण्यासाठी देवीसमोर आणि आमंत्रण देण्यासाठी देवीला आणि त्याचबरोबरीनं खूप दिवसांमध्ये दर्श आता येणं झालं मराठवाड्यामध्ये आणि खास करून महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आपला सगळ्यांनाच आहे की प्रचंड पाऊस झाला इथे आणि अगदीच धोधो पाऊस त्यामुळे सगळीकडेच पाणीच पाणी झालं अनेक शेतकऱ्यांचं शेताचं पिकांचं खूप नुकसान झालं मी सोशल मीडियावर या आ, या सगळ्या प्रकरणाची दखल घेतली सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि फार वाईट वाटलं खरं तर कारण जो शेतकरी आपल्या सगळ्यांसाठी राब राब राबतो आणि खऱ्या अर्थानं जर शेतकरी असेल तर आपण सगळे जगू शकतो त्या शेतकऱ्याची खऱ्या अर्थानं आता खूप मोठी त्याला खूप मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागलं या सगळ्यामध्ये आपण त्यांच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे मग ते आर्थिक असेल मानसिक असेल पाठबळ त्यांना दिलं पाहिजे आणि आता कुठेतरी हळूहळू पाणी आहे आणि पुन्हा एकदा शेतकरी ताठमाने कंबर फसून त्या रानामध्ये जातोय आणि आपल्या सगळ्यांसाठी राबताना दिसतोय त्यामुळे या निमित्तानं देवीला सुद्धा मागणं मागणं मागितलेलं आहे की अशी पूरपरिस्थिती पुन्हा उद्भवू देऊ नकोस आणि ही तुझी सगळी लेकरं आहेत त्यामुळे तूच त्यांचा सगळ्यांचा सांभाळ कर आणि इथून पुढे पण जे काही प्रोजेक्ट्स मी करेन तर ते तुझ्या आशीर्वादाने सगळे सक्सेसफुल होऊ देत असं मागणं मागितलं आहे